Welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं स्वागत आहे भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे कृती आराखडा नेमका कशा प्रकारे तयार करतात. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली आहे, मॅडम कृती आराखडावर नोट्स बनवा, व्हिडिओ बनवा ना मॅम, किंवा कृती आराखडा कसा तयार करायचा, कृती आराखड्याचे मूल्यमापन कसे करायचे आणि कृती आराखडा नेमका म्हणजेच काय. महिला मे महिला मेळावा आयोजित करण्यासाठी कृती आराखड्याचं मोस्ट महत्त्व असते, म्हणजे महत्त्व इम्पॉर्टंट असते कृती आराखडा तयार करण्यासाठी. काय काय मुद्दे लाग काय काय मुद्दे असतात त्याच्यामध्ये, तर आपण ते सर्वात आधी तुम्हाला समजण्यासाठी आपण फक्त त्याच्यामध्ये एक सेपरेट व्हिडिओ, याच्यावर आपण आधीच दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, महिला आरोग्य मेळावा कसा आणि महिला महिला आरोग्य मेळाव्याचा कृती आराखडा कसा तयार करा या पद्धती असे याच्यावरती पंधरा मार्क्ससाठी तीन तीन क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये. health centre management question आहे हा, त्याच्यामध्ये येतो महिला मेळावा आयोजन. नेक्स्ट आहे महिला मेळाव्याच्या कृती आराखडा तयार करा आणि त्याचे मूल्यमापन वगैरे, त्याचा अहवाल सादर करा. असा पंधरा मार्क्सचा क्वेश्चन आहे. तर त्याच्यावर आपण आधीच व्हिडिओ टाकलेला आहे, तरी पण कृती आराखडा तयार हा आणखी अजूनही काही विद्यार्थ्यांनी हा टॉपिक म्हणजे हा प्रश्न समजलेलाच नाही आहे की कृती आराखडा तयार कसा करायचा मॅम. आता कृती आराखडा म्हणजेच की खूप सोपं आहे तयार करण्यासाठी. तर आपण याच्यावरती एक व्हिडिओ बनवला आहे, एवढंच की त्याच्यामध्ये चार टाकलेला नाही, ते डायरेक्ट डायरेक्ट सरळ त्याच्यामध्ये विश्लेषण केलेलं आहे. तर आपण आता सध्या या आजच्या या व्हिडिओमध्ये पॉईंट पॉईंट सांगणार आहे कृती आराखडा तयार करण्यासाठी कुठले कुठले पॉईंट लागतात. तर तर सर्वात आधी महिला मेळावा आयोजित करण्यासाठी काय योजना असतात, त्याच्यामध्ये आपण सर्वात आधी कृती आराखडा तयार करण्यासाठी पहिला मुद्दा येतो म्हणजेच उद्दिष्टे निश्चित करणे. आता महिला मेळाव्यामध्ये आपण सर्वात आधी उद्दिष्ट निश्चित करतो की आपल्याला मेळावा कशा कशा कुठल्या टॉपिकवर घ्यायचा आहे. तर पहिला टॉपिक असतो आपला महिला मेळाव्याचे उद्दिष्ट स्पष्ट करा. त्याच्यामध्ये असा तुम्ही एक चार्ट बनवून त्याच्यामध्ये पहिला आपला नंबर टाकू शक टाकून पहिला नंबर टाकून त्याच्यामध्ये असं पहिला कॉलम जो येतो आपलं उद्दिष्ट निश्चित करणे, त्याच्यामध्ये काय लिहायचं तर महिला मेळाव्याचे उद्दिष्ट स्पष्ट करताना उदाहरणार्थ महिलांचे सक्षमीकरण, सामाजिक मुद्द्यावर चर्चा. आता याच्यावर येतो सामाजिक सामाजिक मुद्द्यावर चर्चा. आता सामाजिक मुद्दे हे भरपूर आहेत, तर त्याच्यामुळे तुमचा हा कॉलम उद्दिष्टांनी तसं सहजच भरून जातो.
तसेच पहिल्या टॉपिकमध्ये उद्दिष्ट संपल्यानंतर नंतर येतो दुसऱ्या कॉलममध्ये ते तारीख आणि ठिकाण. आता कृतीत आराखडा तयार करण्यासाठी सर्व दुसरं म्हणजेच महत्त्वाचं दुसरं टॉ कॉलम येतो तो तारीख आणि त्या कोणत्या तारखेला तो कार्यक्रम आयोजित करायचा आहे आणि कुठं, कोणत्या ठिकाणी, किंवा जसे की शाळा झाला, ग्रामपं ग्रामीण विभागातली शाळा आणि किंवा गव्हर्मेंटचे जे काही शाळा, मोठे मैदान, मोठ्या मैदाना ठिकाणी किंवा जिथं खूप मोठी जागा असेल अशा ठिकाणी, जे सहसा करून ग्रामपंचायत म्हणजे ग्रामीण आरोग्य ग्रामीण ठिकाणी सॉरी जे काही सरकारी शाळा असतात त्या ठिकाणी त्या शाळेवर हा कार्यक्रम राबवण्यात येतो. आणि तिसरा कॉलम म्हणजे याच्यात संपर्क आणि आमंत्रण. संपर्क आता त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या लोकांसोबत संपर्क असतो आणि आमंत्रण कोणत्या कोणत्या लोकांना द्यायचे, तर मग तज्ज्ञ, डॉक्टर, पोषण तज्ज्ञ आणि मनोवैज्ञानिक विकसित संवाद साधण्यासाठी असे सत्रे त्याच्यामध्ये आयोजित केले जातात. नेक्स्ट कॉलम येतं साहित्य. साहित्य आणि जबाबदारी. असे तुम्ही पेपरमध्ये कसं असते, भरपूर पेपर हा खूप मोठा पेज असते पेपरचं. तुम्ही या पे या साईडच्या आणि दोन्ही साईड म्हणजे दोन्हीकडनं असा तक्ता आखून त्याच्यामध्ये तुम्ही एक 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 कॉलम आखायचा आणि त्याच्यामध्ये सर्वात आधी नंबर टाकायचा, उद्दिष्टे, तारीख व ठिकाण, संपर्क, साहित्य, जबाबदारी आणि नेक्स्ट नेक्स्ट क याच्यानंतरचा जो कॉलम असतो त्याच्यामध्ये टाकायचं सहभागी महिला. सहभागी महिला झाल्यानंतर कार्यक्रमाचे नियोजक. आता कार्यक्रमाचे नियोजन कोण कोण करते, प्रमुख वक्ता, नेक्स्ट कॉलम वक्ता आणि आणि मेळा मेळाव्याला प्रसिद्धी भेटण्यासाठी, मेळाव्याची प्रसिद्धी करण्यासाठी आणखी एक कॉलम असतो प्रसिद्धीसाठी, त्याच्यामध्ये लिहायचं सोशल मीडिया, स्थानिक स्तर, न्यूजपेपर, न्यूज चॅनल वगैरे असं. तसेच सेकंड टॉपिक सेकंड कॉलम येतो आपला तारीख आणि ठिकाण ठरवणे. आता मेळाव्याची तारीख आणि स्थळ निश्चित करणे, त्या ठिकाणीची उपलब्ध ठिकाणाची उपलब्धता आणि सुविधा तपासा. याच्यामध्ये काय येतं तर तारीख. तारीख झाल्यानंतर समजा इथं इथं कोणतीही एक तारीख टाकायची या भागामध्ये आणि या ठिकाणी स्थळ टाकायचं. सर्वां सर्वच विद्यार्थ्यांचा चार्ट हा सारखा येऊ नये म्हणा म्हणून आपण चार्ट बनवलेला नाही आहे. सर्वांचा जर चार्ट हा सारखा आला तर त्याच्यामुळे ते कॉपीसुद्धा दिसू शकते पेपरमध्ये. त्याच्यामध्ये आपण स आपला आपला चार्ट आपण स्वतः तयार करा पेपर पेपरमध्ये.
नंतर इथे तारीख आणि ठिकाण झाल्यानंतर तारीख टाकताना कुठलीही तारीख टाकता न टाकता तुम्ही दोन तीन तारीखा जरी व्यवस्थित टाकल्या, जसे की जागतिक महिला दिन, मधुमेह दिन वगैरे असे जे काही जे काही दिवस आहेत ज्याच्यामध्ये महिलाविषयी कार्यक्रम राबवण्यात येतात, तशा तारखा टाकून तुम्ही याच्यापुढे आपल्या मनाने सुद्धा तारखा टाकू शकता, जेणेकरून सर्वांच्या तारखा हे सारख्या येत नाही आणि ठिकाणसुद्धा सारखं येत नाही. संपर्क झाल्यानंतर तुम्ही कोणत्या कोणत्या लोकांना आमंत्रण याच्यामध्ये देता त्याचेसुद्धा नाव लिहायचे. नाव लिहिताना याच्यामध्ये साहित्य काय लागतं, तर साहित्य लिहा लागतं. तर आराखड्यामध्ये साहित्य पेन, पेन्सिल, नोटबुक, रबर वगैरे हे सर्व याच्यामध्ये लिहायचे. नंतर जबाबदारी व्यक्ती. आता आकृ महिलांचा एक गट असतो, त्याच्यामध्ये किती सदस्य असतात, त्याचा कॅप्टन कोण असतो, तर त्याच्यामध्ये जबाबदारी व्यक्ती कोण आहे त्याची एक त्याची एक नाव लिहायची. एक नंबर झाला, सहज समजा एक नंबर झाला, तुम्ही इथे उद्दिष्ट लिहिले, नंतर तारीख लिहिली आणि संपर्क लिहिला, साहित्य लिहिलं आणि जबाबदारी व्यक्ती कोण आहे पहिला, हे सर्व लिहून झाल्यानंतर एक रेष सोडून दुसऱ्या कॉलमची माहिती इथं भरायची. आणि प्रत्येकी कॉलममध्ये तुम्ही असं नाही की त्या तारखा वगैरे हे शेवटपर्यंत टाकताच गेले पाहिजे, नाही, तुम्ही इथं सरळ सरळ तारीख टाकून द्यायची. नंतर संपर्क जे जे ज्याला ज्याला आमंत्रित करायचे त्या व्यक्तीची, कोणत्याही व्यक्तीची तुम्ही इथं नावं लिहू शकता. साहित्य इथं पेन, पेन्सिल वगैरे, रबर, नोटबुक असं साहित्यामध्ये तुम्ही लिहू शकता. आणि जबाबदारी व्यक्ती असतो जो महिला गटाचा जो प्रमुख असतो. आपण मा याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले पाहिले की महिला आयोजित महिला मेळावा आयोजित करण्यासाठी कोण कोणाचे हे असते, किती लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग असतो. हा फक्त तुम्हाला मी समजण्यासाठीच की नेमकं तुम्हाला कृती आराखडा कशा पद्धतीने बनवावा हे समजण्यासाठी याच्यावरती नुसतं टॉपिक एक व्हिडिओ बनवला आहे सेपरेट. याच्या आधीचे दोन व्हिडिओ आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये त्याचे उद्दिष्टे, तारीख, ठिकाण आणि संपर्क, साहित्य, जबाबदारी हे सर्व तुम्हाला अशा पद्धतीने रायटिंग केलेले दिसेल. त्या व्हिडिओमध्ये आपण चार्ट टाकलेला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला समजणार नाही. तरी पण असे अशा पद्धतीने चार्ट तुम्ही पेपरमध्ये ऐकायचा, जेणेकरून तुमच्या पण लक्षात येईल की नेमकं चार्ट आक चार्ट कसा तयार करायचा, महिला कृती आराखडाचा चार्ट कशा पद्धतीने तयार करायचा आणि त्याचेच मूल्यमापन मूल्यमापन कशा कसे करायचे. तर मूल्यमापन करताना उद्दिष्टाची पूर्तता तपासणे, म्हणजे ज्या टॉपिकवरती आपण ज्या ज्यासाठी महिला मेळाव्याचे आयोजन केले आहे, त्याच्यामध्ये त्या उद्दिष्टाची पूर्तता झाली आहे का, त्याचं त्याच्यात विश्लेषण केले आहे का हे तपासणे. आणि नेमकं म्हणजे मेळाव्याचे उद्दिष्ट पूर्ण झाले का हे तपासणे आणि उद्दिष्टांच्या बाबतीचा याचा आढावा घेणे, त्याच्यामध्ये त्याची पूर्तता झाली आहे त्याचा आढावा त्याच्यामध्ये घ्यावा. नंतर आहे समीक्षा सत्र. आता समीक्षा सत्रामध्ये सहभागी महिलांसोबत एक समीक्षा सत्र आयोजित करा. आता या सहभागी आपण याच्यामध्ये या मेळाव्यामध्ये आपण त्याच्या त्यांच्यासोबत चर्चा वगैरे करून अशा जे काही आपल्या उद्दिष्टे असतील, समस्या त्या विषयावर त्यांच्यासोबत चर्चा करून नेक्स्ट म्हणजे दुसरा मेळावा आयोजित करून त्याच्यामध्ये त्यांची त्यांच्या प्रक्रिया जाणून घेणे. आणि नेक्स्ट आहे म्हणजे आर्थिक तपासणी, मूल्यमापन म्हणजे आर्थिक तपासणी तिसरा पॉईंट येतो आपला. त्याच्यामध्ये बजेट ठरवायचं आपला. आता दुसरा मेळावा आपण घेऊ शकतो का, आपलं बजेट तेवढं आहे का, तेवढ्या बजेटमध्ये आपण तेवढे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे करू शकतो का, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये कृती आराखड्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा महिला मेळाव्याच्या आयोजनामध्ये त्याचे सांस्कृतिक कार कार्यक्रमसुद्धा होऊ शकतात. गायनाचे कार्यक्रम, आरोग्यविषयी आरोग्यविषयक कार्यक्रम, अशा प्रकारचे त्याच्यामध्ये कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि त्याच्यामध्ये आर्थिक बजेट तप ठरवणे हे महत्त्वाचा पॉईंट येतो आपला मूल्यमापनमध्ये. त्याच्यात कोणतीही गडबड आल्यास, आता आर्थिक बजेटमध्ये कोणतीही गडबड आल्यास आयोजित केलेला मेळावा हा थोड्या ठिकाणी टाळाव म्हणजे टाळलासुद्धा जाऊ शकतो किंवा बजेटनुसार तो केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही कृती आराखडा तयार करावा पेपरामध्ये. आणि सर्वांचा कृती आराखडा हा सारखा येऊ नये, सर्वांनी वेगवेगळे सेपरेट सेपरेट नावं त्याच्यामध्ये लिहायची. जसे की कॉलममध्ये तुम्ही जेवढे जेवढे कॉलम लिहिसान त्याच्यामध्ये हे वरचे पॉईंट तुमचे सर्व सारखे येतील, पण ज्याच्या आतमध्ये तुम्ही जी माहिती लिहिसान त्याच्यामध्ये उद्दिष्ट आणि उद्दिष्ट आणि कार्यक्रमाचे नियोजन व जबाबदारी व्यक्ती आणि सहभागी व्यक्ती हे काही प्रमाणात सारखं जरी आले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण बाकीची जी काही माहिती असते ती स सहजासहजी सारखी सर्वांची सारखी येऊ नये, जेणेकरून कॉपीसुद्धा हो होऊ शकते ती. त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही चार्ट तयार करा. पेपरमध्ये अशा पद्धतीने चार्ट तयार करा. व्हिडिओ चांगल्या प्रकारे समजून घ्या. आणि याच्यामध्ये आपण या महिला आरोग्य मेळाव्यामध्ये जे अशा पद्धतीने माहिती लिहिली आहे, म्हणजे महिला म महिला आ महिला आरोग्य मेळाव्यात काय समाविष्ट असू शकते, तर त्याच्यामध्ये स्वास्थ्य तपासणी, संपर्क सत्रे, स्वास्थ्य शिक्षण, स्वास्थ्य संबंधित प्रदर्शने अशा प्रकारे त्याच्यामध्ये कार्यक्रम होऊ शकतात. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला सदस्याची जर माहिती नसली तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन पाहू शकता की त्याच्यामध्ये किती सदस्य असतात, की जेणेकरून तुम्हाला त्या कॉलममध्ये तेवढ्या महिलांची तुम्ही नावं लिहू शकता. त्याची आर्थिक तरतूद वगैरे थोडं थोडा चार्ट टाकून तुम्ही विश्लेषण जरी केले तरी चालेल. आता महिला आरोग्य मेळाव्याचे आयोजन कसे कराल तुम्ही, याच्यामध्ये सुद्धा संपूर्ण माहिती लिहिलेली आहे मी. तर अशा प्रकारे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही सर्व हे माहिती एकदा म्हणजे तो व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याचे उद्दिष्टे सर्व हे कळेल आणि नंतरच तुम्ही चार्ट तयार करू शकता. चार्ट तयार करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही त्या ठिकाणी. जर तुम्ही मागचे आधीचे दोन व्हिडिओ जर प बघितले असतील तर त्या ठिकाणी चार्ट तयार करताना फक्त कृती आराखडा तयार करताना काहीच करायची गरज नाही. सरळ सरळ असा तक्ता आखायचा आणि त्याच्यामध्ये उद्दिष्ट, तारीख, ठिकाण वगैरे अशा पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये नावं लिहू शकता. ठीक आहे. आणि एखाद्या प्रश्नाचं जर ॲन्सर आलं तरी नाही तर तो प्रश्न कसा आहे, कोणत्या टॉपिकवरती डिपेंड करतो, म्हणजे कशा पद्धतीचं त्याचा ॲन्सर आपण लिहू शकतो. कन्फ्यूज व्हायचं, प्रश्न लिहिताना कन्फ्यूज कधीच व्हायचं नाही, जेणेकरून आपण गडबडून जातो आणि आपल्याला जे येत असते ते पण विसरून जातो. त्याच्यामुळे कन्फ्यूज न होता प्रश्नांची सरळ सरळ जर महिला मेळावा आयोजित करण्यासाठी काय काय लागते समजा या गोष्टीचा विचार करून असा तुम्ही चार्ट, तुम्हाला जर चार्ट तयार करता जरी नाही आला तर तुम्ही त्याचं विश्लेषणसुद्धा करू शकता. पण चार्ट तयार केल्याने ते ॲन्सर तुमचं खूप छान दिसेल आणि तुम्हाला मार्क्स पण चांगल्या पद्धतीने मिळतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि पेपरला तुमचं बेस्ट ऑफ लक. तुमचा हेल्थ सेंटर मॅनेजमेंटचा पेपर हा चांगल्या पद्धतीने जावो याच्यासाठी बेस्ट ऑफ लक.